नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सोळा फेब्रुवारी, वार shukrvar आणि या दिवशी आलेले आहेत रथसप्तमी. वैदिक धर्मानुसार प्रत्येक वर्षाच्या माघ महिन्यातील शुक्ल पक्ष सप्तमीला रथसप्तमी असं म्हटलं जातं. रथसप्तमी हा जो दिवस असतो तर हा सूर्याच्या उपासनेचा दिवस आहे. या दिवशी आपल्याला सूर्यदेवाची पूजा करायची असते. असं म्हटलं जातं की या रथसप्तमीच्या दिवशीच सूर्याचे किरणे ही पृथ्वीवरती पडली होती, म्हणून या दिवसाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. आणि म्हणूनच या दिवशी सूर्यदेवाच्या उपासनेसोबतच आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा करायच्या आहेत. महिलांनी सकाळी उठताच हे एक महत्त्वाचं काम आवर्जून करायचं आहे. ज्या घरातल्या महिला हे कामं करतील त्या घरात सुख समृद्धी ऐश्वर मिळेल, त्या महिलांच्या सर्व अडचणी दूर होतील. सोबतच आपल्या घरामध्ये वर्षभर पैसा हा कमी पडणार नाही, घरामध्ये सुख शांती नांदेल आणि सोबतच सगळ्या वाईट कर्मातून, पापातून, त्रासातून आपली सुटका होईल आणि मनोकामना देखील पूर्ण होतील. तर असे कोणती महत्त्वाची कामं जी आहे तर ती आपल्याला दिवशी करायची आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सर्वप्रथम सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, रथसप्तमीला व्रत केलं जातं, पण कोणत्या व्यक्तींनी हे व्रत करावं ते तुम्हाला अगोदर मी सांगणार आहे. जर आपल्याला आरोग्य संबंधित वारंवार काही समस्या येत असेल, वारंवार आपण आजारी पडत असेल, सतत दवाखाना चालू असेल तर अशा व्यक्तींनी हे व्रत जे आहे तर ते आवर्जून करावं. आरोग्य संबंधित सगळ्या अडचणी दूर होतात असं म्हटलं जातं. त्याचबरोबर ज्या व्यक्तींना शिक्षणामध्ये अडथळे येत असेल व त्यांची प्रगती होत नसेल, ज्या व्यक्तींना नोकरीमध्ये यश मिळत नसेल, व्यवसाय चांगला चालत नसेल तर त्या व्यक्तींनी सूर्यदेवाच्या उपासनेसोबतच या दिवशी व्रत करावं, त्यांचीसुद्धा प्रगती होत असते. त्याचबरोबर ज्या व्यक्तींना संतानप्राप्ती नाही, म्हणजे मुलं होण्यामध्ये काही अडथळा येत असेल तर अशा व्यक्तीने सुद्धा या रथसप्तमीचं व्रत हे करायचं आहे. सांगितल्याप्रमाणे ह्या अडचणी आपल्या आयुष्यामध्ये असेल तर तुम्हाला आवर्जून उद्या shukrvar आहे तर या दिवशी व्रत करायचं आहे. आपल्या सर्व समस्या दूर होतील. फक्त याच व्यक्तीने नाही तर सर्व व्यक्तीसुद्धा या दिवशी व्रत करू शकतात. सूर्यदेवाचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, वाईट वाईट कर्म आणि पापातून मुक्ती मिळवण्यासाठी सुद्धा हे व्रत केलं जातं.
यानंतर बघा, या दिवशी महिलांनी सकाळी लवकर उठायचं आहे. तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरतीच उठायचं आहे. स्त्रियांनी नाही तर घरातल्या सर्व व्यक्तींनी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि ब्रह्ममुहूर्तावरतीच तुम्हाला स्नान करायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती स्नान केल्याने बघा व्यक्तीच्या आयुष्यातील सगळ्या अडचणी दूर होतात असं म्हटलं जातं. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, केसर, लाल चंदन आणि लाल फुलं टाकून तुम्हाला या दिवशी स्नान करायचं आहे. त्याचबरोबर बघा, तुम्हाला आज रात्री, आज गुरुवार आहे तर आज रात्री तुमचा स्वयंपाकघरातला आवरल्यानंतर एक तांब्याचा कलश भरून आपल्या स्वयंपाकघरात ठेवायचा आहे. सकाळी तुम्ही स्नान केल्यानंतर ना तो तांब्याचा कलश तुम्हाला घ्यायचा आहे आणि ते पाणी जे आहे तर ते आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती आणि घराच्या बाहेर तुम्हाला शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घराबाहेरची, आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह हा येत असतो. तरी ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला करायची आहे. त्याचबरोबर shukrvar आहे आणि या दिवशी रथसप्तमी आलेली आहे तर तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन हे आवर्जून करायचं आहे. आपल्या उंबरठ्याची तुम्हाला पूजा ही करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये चार बिंदू आणि कडाच्या लाईन तुम्हाला आवर्जून द्यायच्या आहेत. आपल्या घराच्या बाहेर तुम्हाला एक छोटासा दिवा हा सुद्धा लावायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपलं स्वयंपाकघर हे स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि आपल्या गॅसची आपल्याला पूजा करायची आहे. हळद, कुंकू आणि तूप मिक्स करून तुम्हाला आपल्या गॅसवरती एक स्वस्तिक काढायचं आहे. अन्नपूर्णा देवीची जी मूर्ती आहे तर ती तांदळामध्ये ठेवून आपल्या स्वयंपाकघरात ठेवून त्या मूर्तीची पूजासुद्धा करायची आहे. फुलं अर्पण करायचे आहेत आणि यानंतरनं आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. तुम्ही छोटं घ्या किंवा मोठं घ्या किंवा छोटं ते बोळकं जे असतं, सुगड आपण ज्याला म्हणतो, तर संक्रांतीला आपण जे सुगड पुसतो तर ते तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे तुम्हाला दूध घ्यायचं आहे आणि सगळी पूजा करून झाल्यानंतर ना तुम्हाला हे दूध उतू घालायचं आहे आपल्या गॅसवरती. असं म्हटलं जातं की रथसप्तमीला दूध उतू घालणे याला खूप महत्त्व दिलं जातं. ज्या दिशेने दूध उतू जातं त्या दिशेने आपली प्रगती होत असते. तर बघा, जी उत्तर दिशा जी असते ना ती भगवान कुबेर म्हणजे आपल्या विश्वात जेवढं पण धनसंपत्ती आहे तर त्याचे देवता आणि माता लक्ष्मीसुद्धा धनाची देवता आहे, तर हिची या देवांची जी दिशा असते ते उत्तर दिशा मानली जाते. आणि ज्या घरामध्ये दूध उतू घातल्यानंतर न उत्तर दिशेला जातं त्या घरामध्ये पैसा, संपत्ती ही जास्तीत जास्त येण्याची शक्यता असते असं म्हटलं जातं. म्हणून या दिवशी आपल्या घरामध्ये दूध हे आवर्जून उतू घाला. त्याचबरोबर पूर्व दिशेला सुद्धा हे दूध उतू गेलेला अतिशय शुभ मानलं जातं. त्याचबरोबर आपल्याला आपल्या देवघरामध्ये देवांची पूजा करून घ्यायची आहे. आपल्या देवघरासमोर आपल्याला सूर्याची रांगोळी काढायची आहे किंवा चित्र काढायचं आहे आणि त्याची पूजासुद्धा आपल्याला करायची आहे.
त्याचबरोबर आपल्याला सात प्रकारचं जे धान्य असतं, रथ सप्तमी म्हणजे सात जो अंक आहे तर हा अंक आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अतिशय महत्त्वाचा मानला जातो, शुभ अंक मानला जातो. यामुळे सात प्रकारचं धान्य घ्यायचं आहे. धान्यामध्ये तुम्हाला काळे आणि पांढरे तीळ आवर्जून ठेवायचे आहे. सात धान्यांची पूजा करायची आहे. हे दूध जे आहे तर हे सुद्धा तुम्हाला तिथे नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे आणि आपल्या घरामध्ये आपल्याला पूजा ही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुळशीला सुद्धा तीळ घालून गंगाजल टाकून तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. यामुळे माता तुलसी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते, आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होत असते, घरातलं दारिद्र्य हे नष्ट होत असतं. यामुळे तुळशीला सुद्धा आपल्याला आवर्जून हे जल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. तसेच सूर्यदेवाला आपल्याला भाताचा नैवेद्य ठेवायचा आहे किंवा खिरीचा नैवेद्य जो असतो तर तो सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही हा नैवेद्य जो आहे तर तो तुम्ही दाखवू शकतात किंवा ते दूध उतू घातलेलं आहे तर त्या दुधाचा नैवेद्य सुद्धा तुम्ही सूर्यदेवाला दाखवू शकतात. तर ही जी महत्त्वाची कामं होती तर ही कामं आपल्याला सकाळी महिलांनी उठताच आपल्याला करायची आहे. हे कामं जर आपण या दिवशी आपल्या घरामध्ये केले तर आपल्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर नांदेल. त्याचबरोबर वर्षभर आपल्याला पैसा, संपत्ती ही कमी पडणार नाही. आपलं सर्व आजारपण, दरिद्री ही दूर होईल, वाईट कर्म आणि पापांचा सुद्धा नाश होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.